योजना आपल्याकडे राबवल्या जात आहे. त्यामध्ये लाडली बहीण योजना, त्याचा फायदा सर्वच आपल्या बहिणींना भेटलेला आहे. त्याबरोबर कामगार योजनेचा पण आपल्या नायगावमध्ये फार मोठ्या प्रमाणात फायदा घेतलेला आहे. किसान सन्मान योजना, शेतकऱ्यांना पंधराशे रुपये, ते पण आपल्याला सर्वांना फायदा झालेला आहे. रमाई योजनेचे घरकुल पण आपल्याकडे मोठ्या प्रमाणात मंजूर झालेले आहे. त्याचप्रमाणे केंद्राच्या
संघाचं मागच्या काळामध्ये नानांच्या माध्यमातून याचं प्रतिनिधित्व केलं गेलं. आपण नानांना त्या ठिकाणी मतदान करायचो, नाना निवडून यायचे आणि आपल्या मतदारसंघाचा चांगला विकास नानांनी मागच्या काळामध्ये केला. खासदार म्हणून रावसाहेब दानवे यांनी विकास केला आणि त्यानंतर आज असं वाटत होतं की आपल्याला असं वाटत होतं आता नाना उमेदवार नाहीये तर कसं होईल, परंतु आपण सर्वांनी साथ दिली, आपण सर्वांनी मतदान ताईंना त्या ठिकाणी केलं, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मतदान आपण केलं आणि त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी आपला आमदार या ठिकाणी निवडून दिला. भविष्यात तो विश्वासपात्र या ठिकाणी ताई ठरतील आणि आजची सुरुवात त्यांनी या ठिकाणी या गावापासून त्या ठिकाणी केली आहे. मी गावात येत असताना हकीमभाई सांगत होतो, ड्रायव्हर थोडंसं जोरात चालायला लागला, उशीर झाला तर जोरात चालायला लागला. आणि म्हणलं थोडं हळू चाल, म्हणलं पैलवानाचं गाव आहे, इथं काही जोरात चालू नको, म्हणलं पैलवानांचं गाव आहे. आणि त्याच्यामुळं या गावाकडं खऱ्या अर्थानं ताई या गावाने या जिल्ह्याचं नाव रोशन केलंय. या गावामधून एवढे चांगले मल्ल तयार झाले की ज्यांनी या जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नाव गाजवलं. मग ते दोन नावांचा उल्लेख या ठिकाणी झाला, परंतु आमची सर्वच मंडळी आहेत, नाव घ्यायला गेले तर इथं सगळे पैलवान मंडळी बसलेली आहेत, परंतु यांनी या गावाचं नाव रोशन महाराष्ट्रभर केलं. महाराष्ट्रभर नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा यांनी त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभागी होऊन प्रावीण्य त्या ठिकाणी मिळवलं. आणि म्हणून या गावाकडं मुद्दामून आपण लक्ष दिलं पाहिजे. मी सुद्धा या गावाचा एक प्रतिनिधी म्हणून ताई मी तुम्हाला विनंती करेल की या गावाकडे विशेष असं लक्ष आपण द्यावं. आणि मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, माझ्याही गावामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात. माझ्या गावामध्ये तेराशे घरकुल मी नगराध्यक्ष असताना मंजूर केले. तुम्हाला विश्वास
भाऊ धामणे, कृष्णाभाऊ सोटम, उपस्थित असलेल्या आजिम भैया, कुबेरताई, सावंगीचे सरपंच विश्वासभाऊ जगदाळे आणि उपस्थित असलेले सर्वच आपले पूनम भाऊ असेल, पवन भाऊ असेल, उपस्थित असलेल्या माझ्या सर्व महिला भगिनी आणि सर्व बंधूंनो, आताच आपल्याला आपल्या मनामध्ये अनेक वर्षापासूनच्या नाही सतत ज्या शंका आहेत त्या शंकांचं निरसन आता सुहास भाऊने आपल्या त्यांच्या भाषणामधून केलेलं आहे. आणि भाऊ आपण निरसन केल्यानंतर सुद्धा आणि काही कामं करून गेल्यानंतर काही राजकाय राजकीय उद्देश डोळ्यासमोर ठेवून आणि एक राजकारणाचा भाग म्हणून, राजकीय खेळी म्हणून आपल्यामध्ये फूट पाडल्या जात आहे. आणि राजकारण सोडलं तर दुसरं काहीच इथे कारण नाही आहे. कारण माझ्याकडे नेहमी हाकीम भैया असेल, आजिम भाई असेल, आपले इलाज भाई आमच्यासोबत आहेत आणि अनेक वर्षापासूनचे, आता मी पण राष्ट्रवादीमध्ये असताना, सुहास भाऊ पण राष्ट्रवादीमध्ये असताना तेव्हापासून आम्ही आपल्या मुस्लिम बांधवांच्या सोबत काम केलं आणि माझ्यासोबत ज्यां ज्यांच्या ज्यांच्यासोबत आमचं म्हणजे संपर्क आहे, काम आहे, जे आमच्याशी मुस्लिम बांधव जुटलेले आहेत त्यांना आपण कधीही विचारा, कधीच असं आम्ही आमच्या हातून असं घडलं नाही की आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा त्यांचा शब्द टाळला किंवा आपण त्यांना प्राधान्य दिलेलं नाही. असं मी असेल, सुहास भाऊ असेल आणि अनेक मुस्लिम बांधव असे आहे की नानांच्या सोबत सुरुवातीपासून अनेक वर्षापासून आज ते मुस्लिम बांधव नानांच्या सोबत आज इथे प्रतिनिधित्व करताना आम्हाला सर्व जनता पावणे चार लाख मतदान आणि अठरा वर्षाखालील संख्या जर बघितलं तर जवळजवळ आपण सहा लाख लोकांना न्याय देण्याचं काम ह्या लोकप्रतिनिधीचं आहे. त्यामुळे कधीही कुठेही कुणावरही आजपर्यंतही अन्याय झालेला नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा कुणावरही अन्याय होणार नाही. फक्त हे आणि आजपर्यंत त्या वस्त्या याच्यामुळे वंचित राहिल्या होत्या की हे आपलं हक्काचं मतदान आहे, आपण यांना काही नाही दिलं तरी चालतं, आपण यांना भेटलं नाही तरी चालतं, हे कुठेच जाणार नाही आणि फक्त आपला वापर करून घेण्यात आला. पण आता आपण सुद्धा जागरूक व्हायला पाहिजे आणि जागरूकतेने आपण सुद्धा विचार करायला पाहिजे. आज इथे आदरणीय नानांच्या माध्यमातून.